Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आमच्या घरी उद्योग होत आहे, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मॅडम बेसिक नॉलेज न घेता,
हा, बस बस.
रेसिपीचा बेसिक नॉलेज न घेता डायरेक्ट उडी मारत आहेत
French fries.
French fry राईसवर, नाही फ्राईज.
आता बघू फ्रेंच फ्राईज होतात.
तर मॅडम बनवत आहे French फ्राईज.
बघू आता फ्रेंच फ्राईज होतात की बटाट्याची भजी होतात.
तर बघूया आपण फ्रेंच फ्राईज होतात की बटाट्याची भजी होतात का भाजी होतात का बटाट्याचा चुरा होतो का कुरमुरा होतो.
भजी. हा, बस बस बस.
सो कंटिन्यू करा.
अपमान आहे हा माझा. आता तुम्ही बनवूनच दाखवा.
एक एक सोंग बघा मागे कसं करते. हां, तर तुम्हाला दाखवते, आम्हाला खूप छोटी छोटी बटाटी भेटलेली आहेत, मोठी बटाटी नाही भेटलेली आहे, पण त्याच्यात आम्ही काम चालून घेतोय. तर तुम्ही पाहताय माझ्या लेकीने बटाट्याची साल काढून त्याला वॉश करून त्याचे छान असे उभे पातळ काप करून घेतले आहेत.
मी फूड चॅलेंज.
तर आमचा हा नवीन शेफ आहे, सो काही चुकलं असेल तर माफ करा. बटाटी कापून घेतलेले आहेत आणि जे साईडचे छोटे छोटे सर्कल बटाट्याचे तुम्ही बघितलात एक्स्ट्रा, ते आम्ही भाजीसाठी ठेवलेले आहे, असं श्रावचं मत आहे.
ते वेस्ट जाते ना. आणि बचत, you know, बचत बचत बचत.
अशी जरा माझी पण बचत करत जा.
काय मी काय उरला केलं काय?
हा, मम्मी स्पार्क पाहिजे नाही का?
खाली पाणी एवढा बस.
घे पाणी तापत ठेव. हा
लायटर.
अगं मम्मी स्टारबक्सची कॉफी जाम भारी मम्मी,
हा ना, बस ना. मम्मी मम्मी
तेव्हा बचत नसते.
एकदम शेफ टाईप मध्ये असं असं टाकायचं.
अगं दे टाकून, तो काय पाणी गरम आहे का अंगावर उडणारी?
मला एक्सपिरियन्स थोडी आहे.
हा
आता ते
आता ते
ते ते ते ते हाच वापरू.
अगं चम्मच घे थोडा, काय चाकूने पण नीट केले तरी होतील ते. असं
थोडंसं पाणी पाहिजे ना.
नाही, ते जास्त शिजतील.
टायमर लावायचे.
नाही बस झाकण ठेव, वाफ येऊ दे.
नाही, 10 मिनिट पूर्ण नाही शिजवायचे.
अगं घे,
थांब, पकड.
कशाला पकड.
नाही तर जरासा असा क्रॉस झालाय. आता झाकण ठेवू.
ठेव झाकण.
तर ठेव ना, तो ठीक होता ना, तो छोटा होईल.
हो.
ठीक आहे.
आता आपण 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
झालं का? काढ प्लेट.
नाही, असं लगेच नसतं, असं सगळं काही असं घाईत नाही, असं शांत त्याला जरा वाफ येऊ दे. मग त्याला आपण आणि शांततेत त्याला असं पीस माइंड.
तर आता मॅडमला मीठ टाकायची आठवण आलेली आहे, म्हणून मी सुरुवातीलाच बोलली झाकण मोठं घे त्यावर.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
चवीनुसार.
एवढा?
हा, एवढा म्हणजे आता पा कमी कर. कर.
अरे फ्राईज खारट असतं.
नाही, कर कर, कमी कर.
अरे मम्मी, त्यांना मीठ असतं.
कर, ते बाहेरून असतं. कर. टाक.
तू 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 मग असं.
तर तुम्ही बघताय श्रावूने आता बटाट्यांचे काप छान असे वाफून घेतलेले आहेत. तिला ते जास्त शिजवायचे नव्हते म्हणून तिने थोडेच शिजवलेत. ही तिची स्टाईल आहे, सो ती तिच्या पद्धतीने करते. तिचं मत आता आहे की पाणी आपल्याला सगळं गाळून काढायचं आहे त्याचं. ते बटाट्यांचे काप सगळे ड्राय करून घ्यायचे. मी तर असे वाफून घेत नाही, मी डायरेक्ट बटाट्याचे काप तेलामध्ये फ्राय करून घेतलेले होते.
काहीतरी पाहिजे असं.
तो टिश्यू पाहिजे तुला, मी सांगते नको. टिश्यू आता ओला होईल.
हा, मग तो त्यातला पाणी त्यांनी हे केला पाहिजे.
ऑब्झर्व त्याच्यामध्ये झालं पाहिजे.
गरम आहे रे मम्मी.
ग येडी, घे डायरेक्ट तळायला चल.
हा, उडला आता मीठ टाकते. एवढा?
एवढा नाही, थोडासा घे हातात. हा, सगळीकडे फिरव. बस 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 बस, ऑलरेडी आधी टाकलेलं आहे त्यात.
माताश्री ऐकतील तेव्हा ना. मी काय?
ते काय आमचे फ्राईज ना, French Fries आमचे जास्त शिजले गेलेले आहेत, जास्त म्हणजे थोडेसे. तर आता आम्ही त्यांना शॅलो फ्राय करणार आहे.
थोडेसे? थोडेसे पूर्ण शिजून घेतलेले आपण, असे खाता येत.
ते काय छोटे छोटे ना, लगेच शिजलेत. आता त्यांना आम्ही डीप फ्राय नाही करणार आहेत, शॅलो फ्राय करणार आहे.
पण मी बोलली. पण मी बोलली थोडेसे शिजवायचे, पण माझं कोण ऐकतो? माझं कोण ऐकतोय?
बस.
थांब, अजून घे.
नको नको नको, ऑइली होईल.
घे.
अगं नको.
अरे ते फ्राय कशी?
नको, होईल फ्राय आता.
आधी एक टाकून सरळ काय अंगावर उडेल.
अशी फेकायची नाही काय, अशी सोडायची, काय नाही होत.
सोडायची.
थांब जरा, तेलाचा वाफ येऊ दे तेलाला.
थांब, थांब, बंद कर. बंद कर. बंद कर ना जरा.
काय नाही. थांब थांब, गरम होऊ दे ना.
हा. टाकू. झालंय गरम ते, बुलबुले.
वाफ येते का?
बुलबुले आलेत, बुलबुले.
बघ.
टाकू?
आता तो लाकडाचा हे होता ना तळायचा, ते घेतलेला स्टार्टिंगला तो.
Oh my God.
घे घे.
It is so amazing.
असं नसतं टाकायचं.
भाई, यहाँ पे क्या हो रहा है?
टाकून दे डायरेक्ट.
भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई, ये क्या हो रहा है?
टाक.
तू टाक.
पकड. मग फायदा काय? तू बनवणार आहे, चल.
नाही, मग मी एक एकच टाकेन, ते पण असे टाकेन. उडतायत ते अंगावर.
सारखे तेलात पडू दे. असे फेकायचं नाही, काय नाही उडत.
अरे मम्मी.
दे, मी दाखवते.
नाही नाही, मी करेन. करेन.
बस बस, पटकन टाकायचं टाकायचं. मग ते आधीचे शिजणार ना, बाकीचे कच्चे राहणार.
हा, मग हे आता एवढे होऊ दे, मग आपण दुसरे टाकू. आपण सेकंड टर्न घेऊ.
हा.
मीठ.
मीठ तो आता लावलाय ना वरून, आठवलं का? मगाशी तू टाकलं बघ.
ओ या, ओ या.
स्टीम घेताना, वाफवताना पण मीठ टाकलंय ना, नंतर पण वरून टाकलंय. आता त्याला तू हे कर.
चांगले होतील ना?
होती.
नाही आले तर पप्पांना
ती शाणी.
पप्पा खातात माझ्या असं समजलं ना. मी काय पण कसा पण बनवलं, तू उलट सांगते हे कमी आहे, ते कमी आहे. माझे पप्पा गुणाचे पप्पा आहेत. माझे पप्पा गुणाचे पप्पा आहेत. आग लगाई मजा आ गया.
मम्मी अवगुणी ओ मॅडम, त्या नवीन आहेत, तुम्ही बाजूला व्हा, नाहीतर French Fries च्या जागेवर तुम्ही फ्राय होणार. तू बाजूला व्हा.
कमी आला.
तुमचे डोळे पण फ्राय झाले का? हो, असं वाटतंय. चल चल चल.
अजीब जानवर है.
जाऊ. ए चल जा. चांगली गुणी बाल आहे माझं, बघा आता किती छान.
घेतलेत ते करत.
आता मी देणारच नाही ना.
हा, जा, नको देऊ, जा.
दे ना त्यांना, असे हे कर ना, मी दाखवू का एकदा?
नाही.
असे उलटे पलटे करायचे हळूहळू.
हिला काय French Fries सांगू नको, हिला काही येत पण नाही.
हा चल, आता एक तरी खाल्लं ना याच्यातला.
तुम्ही कुठनं आणले? हा, तुला मी मोजून काढून दिलेले दोन, तुम्ही कुठनं शोध लावला? व्हॅनिटी मध्ये?
व्हॅनिटी. हा, मग मी पार्लरला ऑर्डरला घेते ना तुम्हाला, मग मला सगळं माहिती आहे कुठे असतं काय.
एवढे नसतात घ्यायचे, वरचा एक काढतो.
नाही, पहिल्यांदा बनवलं आपण.
अरे पण एक काढ.
ना ना ना.
शाहू, ऐकायचं असतो मम्मीचा, एक काढ, मला लागतात. हा बस, ओके.
त्यांना जास्त मिळतं घेतात हा का? काय? तिला सांग.
फास्ट गॅसवर असे मस्त आता क्रंची क्रंची होतील ते.
क्रंची नाही, करपी करपी होतील आता.
आता तू गॅस तरी बारीक कर ग बाई.
मग तू सांग ना, तुम्हाला गाईड करायला उभी आहे इथे.
हा.
हा, बघ आता ठीक आहेत ना? बघ. एकदम भारी स्मेल येते माहितीये.
होत आहे आपल्या घरचे French Fries.
Wow, beautiful.
ये आता हळूहळू शाहू काढणार आहे. पकडायचं पॅनला एका हाताने मस्त, एका हाताने अलगच बाजूला सरकवायचे आणि त्याच्यात आणण्याचा प्रयत्न करायचा. जेवढे निघतील तेवढे तेल गाळून घ्यायचं, असं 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 करतच राहायचं. ते तर घे, तेल काढत राहा, असं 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 करत राहायचं. आणि मग कर कर कर, खाली टेकू नको. आता काढ त्याच्यामध्ये, टिश्यूमध्ये काढ. हां, आता दुसरे सगळे एकदम काढायला जाशील तर तुला अजून सराव नाहीये, सो येणार नाही, अर्धे बाहेर जातील गॅसकडे, अर्धे झाऱ्यामध्ये येतील.
येस.
येस.
बघ, सक्सेसफुल.
दाखव दाखव दाखव.
East or west, my mummy east or west, my Kavita mummy best.
अरे वा, माय कविता मम्मी, सगळ्यांनी Kavita mummy. My mom is best.
East or west, Mary mummy is best.
हा, वा वा वा. चला, नवीन काहीतरी ऍडव्हान्स मध्ये काहीतरी आम्ही शिकलोय.
गाईस,
असंच किचन
आता दादा
तिला सांगा ती शिकली ना.
मध्ये हिला ढकलायचं आणि सगळे हिच्याकडनं बनवून घ्यायचं.
गाईस, ऐका ना, खालती घे ना.
म्हणून किचन मध्ये येत
गाईस, ती शिकली ना तर ऐका, तिला सांगा मला आहे ना अजून करायला का मला आवडतं French fries.
<laughs>
एक खाऊन बघते.
हे लगेच नसतं खायचं, जो बनवतो त्याने लगेच नसतं खायचं.
मला दे, चल आता मला दे, मला दे.
टेस्ट करणे.
बरोबर झालाय का?
गरम आहे.
काय झालंय? कुछ तो गडबड है दया.
खाऊन बघ, खाऊन बघ, खाऊन बघ.
मीठ पाहिजे, मीठ.
आ, खाऊन बघ ना.
बरोबर आहे.
आ!
ही मला थोडं भरवत होती, व्हिडिओच्या नादात मी हिचं सगळं खाल्लं.
दीदी, मला अजून एक तुम्ही पेपरमध्ये पकडते नाही ते माझा
छान झालाय, पण थोडा क्रिस्पी व्हायला पाहिजे होता.
ते मस्त आहे, क्रिस्पी होती.
गरम आहे.
नेक्स्ट टाइम हम बनाएंगे हमारे स्टाइल से. ये इसकी स्टाइल थी.
थोडं यो.
कसं झालंय का?
तुझ्यासारखी टेस्ट.
दीदी, तुझ्या हाताला मम्मी सारखी मॅजिक आहे, मॅजिक. एवढा भारी केली
उफ, ही किती मोठी कमी.
काय आहे मम्मी सारखी मॅजिक.
हाताची.
हा,
मम्मी सारखा शेफ बनायचंय मला. सगळं सगळं असं मम्मी सारखं शेफ, सगळं असं भारी बनायचं.
गाईस, असं वाटतं आपली कढई का.
हे असं खाऊन खाऊनच
यू मीन मी छान जेवण बनवते, सगळं चांगलं बनवते,
सगळं भारी बनवतं.
मम्मी, तू मोठीवर शेफ बन, शेफ. ओय ओय.
समजलं?
लेकिन एक सेकंड।
ती बघ काय बोलते.
म्हणून सांगते माझ्या रेसिपी बघत जा तुम्ही.
अगं, ती बघ काय बोलते, मोठी होऊन शेफ बन. अजून किती मोठी व्हायचंय.
नेक्स्ट व्हिडिओ ना मी एक छान आपली ट्रेडिशनल डिश आणणार आहे, आपली गावठी डिश आणणार आहे स्वीट. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका मॅडम. आणि इकडे तुम्ही जाळू नका, म्हणजेच त्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन यायला हवं.
हा हा.
सो बेल आयकॉनला क्लिक करा.
आणि श्रावची रेसिपी पण कमेंटमध्ये सांगा.
कशी झाली ती पहिले बघू दे. फास्ट गॅसवरच अल्टी पलटी कर.
हा ना, आता काय ते
अजून आपण बेसिक शिकतोय, सो तेवढा उद्योग नाही करायचा शाहू.
यार, किती गरम होतं इथे आलं म्हणून किचनमध्ये उभी पण राहत.
एक फ्रेंच फ्राईज मम्मी.
चल काढ, चल.
म्हणून अजून थोडे उदे, म्हणजे क्रिस्पी लागते.
क्रिस्पी तर सोड, मला पाहिजे
अरे, त्यांची ना अशी मशीन असते, डायरेक्ट झारा त्याच्यामध्ये असं बुडवतात आणि लगेच काढतात. चिवडा बनवताना शेंगदाणे कसे आपण फ्राय करतो तसं.
अर्धे बाहेर.
तेल भरपूर इथे काढायचा. फायनली आमचे French Fries रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, आमचा उद्योग, शाहूचा उद्योग सक्सेसफुल झालेला आहे.
Done.
Done.
परत किचन मध्ये नाही यायचं आता बाबा.
पंखा पाहिजे होता, नाही ते एसी पाहिजे होती, दोन्ही पण पाहिजे किचनमध्ये. मी तर किचनमध्ये झोपलीच असते.
Finally.
Finish, start and finish.
तर मीठ टाकते.
हा, आता कोणतं मीठ टाकते?
हा, ते थोडंसं पाहिजे.
मग एकदम चिमूटभर असं फिरव. तसं नाही, मग ते खार होईल. अजिबात नाही. चिमटीत ये, तेच असं पसरव बस. गुड. बस बस, आता हातानी. Good.
Gas.
Good, good, good girl.
चला आता मग पसारा तू आवर, पसारा तू आवर, मी चालले माझी प्लेट घेऊन.
बघू.
धन्यवाद.
बघ.
सॉस टाका.
थांब. चला आता आम्ही टेस्ट करणार आहोत.
मला आवडलं.
तुम्ही बघू शकता, बघू शकता. आता टेस्ट करायची वेळ आलेली आहे.
पप्पांना बोलव माझ्या.
पप्पांना नको.
माझ्या पप्पांना बोलव टेस्ट.
थांब जरा, त्याला मला टेस्ट करू दे.
मला
Not bad.
Not bad जास्त.
छान झाल्यात.
मक्यांसारखा
फक्त थोडे आणखी क्रिस्पी व्हायला हवे.
हा, मग ते तुझ्यामुळे जास्त शिज
तुझं डोकं पण ठीक आहे, छान आहे. तर आम्ही हे पण एन्जॉय करणार आहोत. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आणि पुन्हा परत तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्हाला माझ्याकडून सगळ्याकडून, म्हणजे मम्मीचे सगळ्याकडून आभार.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जसे छान छान व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील.
ये हमारा 10 रुपये का ऍक्टर है.
आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye bye.
Bye.